श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेशाच्या पूजनाने होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपतीचा जन्म झाला होता. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी बुद्धीचा स्वामी गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तसेच या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्रपटीने कार्यरत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा कशी करायची, तसेच या दिवशी गणपती बाप्पांना विशेष असा नैवेद्य दाखवला जातो, तर तो कोणता नैवेद्य दाखवायचा जेणेकरून गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तर अशी संपूर्ण माहिती तसेच पूजाविधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश जयंती शनिवारी म्हणजेच 1 फेब्रुवारीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी 11 वाजून 38 मिनिटांनी शुभ मुहूर्ताची वेळ सुरू होणार आहे. तर 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त राहील. शनिवारी 1 फेब्रुवारीच्या दिवशी गणेश जयंतीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 38 मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर तो दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या शुभ मुहूर्तावर तुम्ही गणेशाची पूजा करू शकता. गणेश जयंती म्हणजे या दिवशी भगवान श्री गणेशांचा जन्म झाला. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीची देवता आहेत. सगळ्यांना चांगली बुद्धी मिळावी, सगळ्यांच्या आयुष्यातून सर्व विघ्न दूर व्हावे यासाठी आपण गणपती बाप्पांची आराधना करत असतो. प्रत्येक शुभकार्यात प्रथम श्री गणेशाची पूजा करून कामाचा श्री गणेशा केला जातो. असे हे सर्वांचे लाडके दैवत श्री गणपती बाप्पा यांचा जन्मदिवस हा माघी गणेश जयंती म्हणून साजरा करण्यात येतो. तर या दिवशी आपण गणपती बाप्पांची विशेष अशी पूजा करायची आहे. तसेच तुमच्या घराच्या जवळपास कुठेही गणपतीचे मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊन या दिवशी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ शकता आणि घरच्या घरी सुद्धा तुम्ही अगदी छान पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करू शकता. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सगळं आपलं अंगण घर वगैरे सर्व साफ करायचं आहे आणि मग त्यानंतर घरातील फरशी वगैरे पुसायची आहे. देवघरसुद्धा तुम्ही या दिवशी साफ करायचं आहे आणि त्यानंतर रोजची देवपूजा करताना आपण मनोभावे श्री गणेशाची पूजा करायची आहे किंवा मग तुम्ही वेगळा पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती सुद्धा श्री गणेशाची विधिवत पूजा करू शकता. तर सर्वात आधी कोणतीही पूजा करताना आपण दिवा लावतो, तर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर दिव्याची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची. दिव्याला नमस्कार करायचा. दिव्याचा तुम्ही एखादा मंत्रही म्हणू शकता. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिव्याचे पूजन झाल्यानंतर स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
तर या दिवशी अनेक ठिकाणी बघा गणेशाची मूर्तीसुद्धा स्थापन केली जाते. काही ठिकाणी 10 दिवसांचा तर काही ठिकाणी 1.5 दिवसाचा गणपतीसुद्धा काही जणांच्या घरी विराजमान केले जातात किंवा काही ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळेसुद्धा गणेशाच्या मूर्तीची स्थापना करून हा सण थाटामाटात साजरा करतात. जर तुमच्याकडे अशी काही पद्धत नसेल तर तुम्ही मूर्ती वगैरे घरी न आणता आपल्या देवघरातल्या छोट्याशा गणपती बाप्पांच्या मूर्तीचंच विधिवत असं पूजन करायचं आहे. तुम्ही जर गणपतीच्या मूर्तीची स्थापना करत असाल तर कलश पूजन सुद्धा अवश्य करा किंवा तुमच्या देवघरामध्ये जर पहिलाच कलश असेल आणि तुम्ही जर देवघरातल्या गणपतीची पूजा करणार असाल तर वेगळा कलश मांडण्याची आवश्यकता नाही. तर या दिवशी तुम्ही घरी गणपतीची वेगळी मूर्ती आणून बसवणार असाल तर त्या मूर्तीचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करा आणि जर देवघरातल्याच मूर्तीची पूजा करणार असाल तर हे व्रत पूर्ण झाल्यावरती देवघरामध्ये पुन्हा ही मूर्ती ठेवून द्यायची आहे. तर ही पूजा करताना तुम्ही गणपतीची मातीची किंवा घरातील तांबे पितळेची चांदीची जी मूर्ती आहे तर ती त्या मूर्तीचे तुम्ही पूजन करू शकता. फक्त ज्यांना मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर त्यांना मात्र ही पूजा करता येणार नाही. दिवा वगैरे प्रज्वलित करून झाल्यानंतर सर्वात आधी आपण गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. तर एका तामणामध्ये थोड्याशा अक्षता किंवा फुलांची सजावट करून तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती त्यावरती ठेवायची आहे आणि गणपतीला सर्वात आधी स्वच्छ पाण्याने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना मात्र तुम्हाला अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. गणपती बाप्पांची सर्वात जास्त आवडती सेवा म्हणजेच गणपती अथर्व शीर्ष. एक वेळा तरी तुम्ही अवश्य या दिवशी पठण करा आणि जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही मग यूट्यूबवरती किंवा मोबाईलवरती लावून ते सुद्धा तुम्ही ऐकू शकता किंवा वेळेअभावी काही कारणास्तव जरी हे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही साधा गणपतीचा मंत्र ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा पण तुम्ही जप करू शकता किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती एका कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला गणपती बाप्पांची तिथे स्थापना करायची आहे. आपण जो गणपती बाप्पांना अभिषेक घातला होता पंचामृताने तर ते पंचामृत कुठेही फेकून न देता ते तीर्थ स्वरूप आपण प्रसाद म्हणून सर्वांनी घ्यायचं आहे. आपल्या घरातील लहान मुलं आहेत तर ते खूप हट्टी असतील, अभ्यासामध्ये कमजोर असतील तर त्यांच्यासाठी हे पंचामृत खूप महत्त्वाचं आहे. त्यांना तुम्ही तीर्थ म्हणून हे द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची विधिवत अशी पूजा करायची आहे. गणपतीला चंदन, अष्टगंध, हळदी कुंकू लावायचं आहे, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. तसेच जानवे गणपती बाप्पांना चढवू शकता. म्हणजेच या दिवशी गणपती बाप्पांना सर्व आवडणाऱ्या गोष्टी चढवायच्या आहेत. त्यामधील एक म्हणजे दुर्वा आणि दुसरे म्हणजे जास्वंदाचे फूल. हे दोन्हीही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे एक जरी तुम्हाला जास्वंदीचं फूल या दिवशी मिळालं तर गणपती बाप्पांना ते आवर्जून वाहा. तसेच 21 दुर्वांची जुडी आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून व्हायची आहे. कारण मातृदेवता ही 21 असते आणि गणराया हा मातृप्रिय असल्याने त्याला 21 दुर्वा व्हायला सांगितलेले आहेत.
त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून 21 दुर्वांची जुडी आणि एक तरी जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करा. कारण त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी जर आपण गणपती बाप्पांना अशा सर्व त्यांच्या आवडणाऱ्या गोष्टी चढवल्या, अर्पण केल्या तर ते तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. त्यामुळे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. अथर्वशीर्ष तुम्ही या दिवशी 21 वेळा, 11 वेळा म्हणू शकता. सर्व पूजा झाल्यानंतर गणपतीला आपल्याला विशेष असा नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये तिळाचा समावेश असणाऱ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग या दिवशी बाप्पांच्या आवडीचे मोदकही तुम्ही तीळ आणि गुळाच्या मिश्रणाचे करू शकता. प्रत्येक वेळी आपण गणपती बाप्पांची पूजा केली की गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवतो, पण या दिवशी गणपतीला तिळाच्या मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तिळाचे लाडू किंवा मग तुम्ही नुसत्या तिळगुळाचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. म्हणूनच या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. बघा, नैवेद्यामध्ये मग तुम्ही 5, 7, 9, 11, 21 लाडूचा पण नैवेद्य दाखवू शकता. अनेक जण या दिवशी गणपतीचा दिवसभर उपवास करतात आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर तो उपवास सोडतात. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तसंही करू शकता, कारण या व्रतामुळे घरात सुख, शांती, समृद्धी वाढते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. म्हणजे थोडक्यात काय तर गणपतीला आवडणाऱ्या सर्व गोष्टी आपण या दिवशी आवर्जून चढवायच्या आहेत. जसे की दुर्वा असतील, जास्वंदीचं फूल असेल तर हे गणपतीला आवर्जून या दिवशी व्हायचं आहे. तसेच आपण नेहमीप्रमाणे मोदक न बनवता तिळाच्या आणि गुळाच्या मिश्रणाचे मोदक बनवून किंवा लाडू बनवून ते गणपतीला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. या दिवशी गणपतीची जास्तीत जास्त सेवा म्हणजेच अभिषेक, मंत्र हे सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. मग शेवटी आपण मनापासून प्रार्थना करायची आहे की हे गणराया, आमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये कायम विकासच होऊ दे, आमच्या कुटुंबावर कधीच कोणतेही विघ्न येऊ देऊ नकोस, कारण गणेशांना बुद्धी आणि ज्ञानाची देवता मानले जाते, विघ्नहर्ता म्हटले जाते. त्यामुळे आपण गणपती बाप्पाकडे बुद्धी मागायची आहे, विघ्न न येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर या दिवशी तुम्ही अशा प्रकारे गणपतीची मनोभावे पूजा केली तर गणपती बाप्पा तुमच्यावरती नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तसेच आपल्या घराच्या जवळपास कुठे गणपतीचे मंदिर असेल तर तिथे सुद्धा गणपतीचा जन्मदिवस खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर तिथे सुद्धा तुम्ही गणपतीचे जाऊन दर्शन घ्या, महाप्रसाद घ्या. तर अशा प्रकारे श्री गणेशाचा जन्मदिवस तुम्ही खूप छान पद्धतीने साजरा करू शकता. गणपती बाप्पा तुमच्यावरती नक्की प्रसन्न होतील, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.